होय सरपंच, बघा ना तेवढं होत असेल तर.
अरे राजा होईल, पण तू फॉर्म तर भर. असं काय तुझ्या घरात आणून टाकीन का कोणी पद?
बरं मला काय म्हणायचं, ती फॉर्मची मुदत किती दिवस आहे?
आजच संपणार आहे मुदत. तू बी असं ऐन वेळेस जागा होतो. पोलीस पाटील व्हायचंय त्याला, आपली जागा रिक्त नाही का?
हा हा.
हा, आणि मग तर त्याला म्हटलं आज शेवटची मुदत आहे, भरून टाक.
चालेल, मी काय करतो, आलो सगळे कागदपत्र घेऊन.
हा.
तुम्ही बघ काय ते रहिवासी दाखला बिकला काय लागत असेल तर तेवढं द्या मला काढून.
हा, तू करून टाक. चांग चांगलं आहे. मग तुझ्यासारखा माणूस जर आपल्या गावाला पोलीस पाटील म्हणून भेटला तर चांगलीच गोष्ट आहे.
सरपंच, नाही तर मी हो पोलीस पाटील.
हा
अरे बाळू, तो काय आमच्या गावचा आहे का? तुझं तिकडे मतदार यादीत नाव, आधार कार्डवर त्या गावचं नाव, आणि आमच्या गावात काय काय कशाला पोलीस पाटील होतो?
ते खरं आहे राव.
हे.
सरपंच, कोणी नसन होत तर मी हो का? मी लय इच्छुक आहे पोपा व्हायला.
पोपा हे काय नवीन आता?
अहो, पोपा म्हणजे पोलीस पाटील.
अरे गांठ्यार, तुझं आधार कार्ड सुद्धा नाही अजून गावात. तू क- क- कशातच नाही बसत तू त्या याच्या क्रायटेरिया मध्येच. तू काही नको हो सॅम, तू बरोबर क्रायटेरियात बसतोय. आज शेवटची मुदत आहे फॉर्मची. फॉर्म भर, नगरला जा, फॉर्म भरून टाक आणि मग बघू काय होतंय ते पुढं, आहे का नाही?
चालेल, मी आलो ते सगळे कागदपत्र घेऊन येतो.
हा, डॉक्युमेंट घे.
फक्त माझ्यासोबत चालता तुम्ही.
हा हा. नाही रे राजा, आठवलं काम मला. मला नाही आता यायचं, तुला तुला जावं लागेल. हा, कारण की मला आहे ना लय अर्जंट आज आमच्या घरी पाहुणे येणार इथं. तू जा ना एकटा, काय फरक पडतो?
बरं चालेल, मग तसं करतो. हं?
हा हा हा, चाल.
जाऊ का मी?
हा हा, जा. चांगलं आहे पोलीस पाटील म्हणून, नाही का नाही?
चांगलं आहे ना, चांगलं आहे ना, होत असलं तर आनंद आहे.
हा हा.
हो चेअरमन, ते आपला श्याम भेटला ना तर त्याकडून पार्टी घ्या बरं का.
का रे गंठन?
ते काय आम्हाला पार्टी देणार नाही, तुम्हाला देईन त्यो.
अरे काय झालं असं श्यामला? काय लेकरू बाळ झालं काय, मुलगा बिलगा काही?
नाही नाही, त्यो पोपा होणार आहे, पोपा.
मग पप्पा म्हणायचंय का तुला?
पोपा पोपा पोलीस पाटील.
पोपा? हे पोपा काय असतंय? श्याम आणि पोलीस पाटील. या.
आपल्या गावची जागा रिक्त आहे ना,
आपल्या गावची जागा रिक्त आहे, पण श्याम कुठे पोलीस पाटील होत असतंय वय? हे
सगळं फायनल झालंय. आज फॉर्म भरायची शेवटची मुदत आहे.
हा
सरपंचांनी त्याला अनुमोदन दिलंय, सगळं मार्-, मार्गदर्शन केलेलं आहे. तो आता कागदपत्र घेऊन फॉर्म भरायला नगरला बी जाणार आहे.
हा ते श्याम.
हा, माझ्यासमोर झालंय सगळं.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. मग अं, तुला काही पैसे बिसे पाहिजे का?
आणि मग <laughs> द्या ना, द्या ना, द्या ना, द्या ना.
नाही, दम काढ, देतो तुला पैसे, पण एक काम कर, त्या बाळूला आणि कमलेशला घेऊन आपल्या त्या नेहमीच्या बाकड्यावर ये तिथं.
काय काय तिथं आलोच.
हा हा चल.
हो आणलेत.
होय, हा
का हो चेअरमन साहेब?
या या.
बसा बसा.
बाळू, कस काय, बरं आहे ना तुझं?
हा हा कोण?
जरा नीट बस, नीट बस जरा. असा मुळव्यात दुखत का काय तुझं? जरा नीट बस ना जरा.
नाही नाही.
तर मी काय म्हणतो, तो सॅम आज घरातून बाहेर निघला का सॅम कमलेश, तू त्याची पाळ ठेवायची.
हा हा बर. हम्म
तू अपडेट द्यायचे बाळूच्या मोबाईलवर, सॅम कुठं आलाय, कुठं चाललाय, पूर्ण पक्की खबर द्यायची. आणि सॅम त्या पांदीतून खाली उतरला, पांदीत आला की लगेच गांठेनी आणि बाळूनी त्याच्या अंगावर रग टाकायची, उचलायचा आणि त्या पलीकडे आपल्या त्या रानाच्या तिकडे विहिरीच्या कड्याला चिंच आहे का, त्या चिंचाला पॅक बांधून टाकायचा. तोंडात एवढा बोळा घालायचा, त्याच्या आवाज सुद्धा करता नाही आला पाहिजे त्याला.
हम्म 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 ठीक आहे ठीक आहे.
हा, एवढं मात्र क- पक्क काम करायचं.
काहीच विषय नाही. करायचं.
तुम्ही नाही येणार का?
अरे मला थोडं आता त्याला आज दिवसभर तुम्ही सोडायचंच नाही. मग तुम्ही तिकडे त्याला बांधून ठेवल्यावर मग माझं काम चालू होणार. मग आज मी तो पोलीस पाटलाचा फॉर्म भरणार. हा, आणि मग सॅम गैरहजर राहिल्यानंतर त्याचा फॉर्म नाही काय नाही, मग दावेदार मीच, आपल्याला विरोधकच नाही ना.
आ, हा.
हा, एवढं काम असं पक्क करायचं.
काम नाही, काम फत्ते होईन पण अं, काही
हम्म. अरे हजार हजार रुपये देतो तुम्हाला, एक प्रत्येकी एक एक हजार.
अयो
एक एक हजार.
हा
अयो, हजार रुपये किती फरसानी, राजमान्य फरसान.
अरे हे फरसाना पायी घोळ घालून ठेवीन बाळू भाऊ.
गप तू येते ते येते ते.
हा, पण लगेच कामाला लागायचं.
जरा संत बस. हा हा
चल
हा, वचला जिथं असन तस तसा चारी मुंड्या चित लगेच बांधून टाक.
नक्की लगेच मी जातो. काहीच विषय नाही.
संध्याकाळपर्यंत त्याला हलून देत नाहीत आम्ही, असा बांधितो.
हा, अजिबात सोडायचा नाही.
ठीक आहे,
चल थांबले, निघा.
ओके चला,
लागतो कामाला मग.
हम्म.
मी जातो त्याच्या घरी, तुम्हाला लगेच सांगतो. बाळूभाऊची मी फोन करतो. हे जा.
आपण एखादी रग नाही तर काय गोधडी बिदडी बघू.
हा,
घेऊ काहीतरी.
गोदडी बिदडी बांधतो. चला.
दावे बिवे घेऊन जा बर का. बरं झालं सुजाताबाई तुमच्याकडे चालू होतो मी.
माझ्या घरी चालले होते काय?
हा, हो, तुम्हाला बातमी सांगायची होती, एक आनंदाची बातमी.
अरे वा, काय
आता मी पोलीस पाटील होणार आहे.
काय म्हणता?
अहो, पोलीस पाटीलचा लय रुबाब असतो माहिती आहे का तुम्हाला, चेअरमन पेक्षा.
हा असतो ना. हा ना,
हा, direct S P C contact,
मग आता तुम्ही चेअरमन नाही, आता तुम्ही पोलीस पाटील का?
डायरेक्ट पोलीस पाटील.
हा होय.
आणि तुम्हाला सांगू का, त्या पोलीस स्टेशनच्या तिथं मी माझी स्वतःची कॅबिन करून घेणार आहे.
हा,
म्हणजे काही तक्रारी आल्या तर पहिले मीच सॉल्व्ह करणार आहे.
पण असं कसं डायरेक्ट तुम्ही पोलीस होणार?
हा, होणार आहे मी पोलीस पाटील डायरेक्ट आता. हा, सगळी यंत्रणा लावलेली.
हा का? मग ऐका ना चेअरमन, मग ते आता चेअरमन पद तुमचं,
हम्म. हा, राजीनामा देऊन टाकणार मी त्याचा.
मग मला द्या ना चेअरमन पद,
अहो लगेच असं नाही करताय, त्याला पोटनिवडणूक वगैरे असते.
मग निवडून द्या.
बरं ठीक आहे, आता पोटनिवडणूक होईल ना, आता हे झाल्यावर मग तुम्हाला चेअरमन पद देऊन टाकतो.
हा हा, मी चेअरमन.
म्हणजे सुजाताबाई चेअरमन आणि मी पोलीस पाटील, एकदम भारी.
हा मस्त चालतंय, अभिनंदन तुम्हाला.
<laughs> Thank you thank you. बरं ठीक आहे, आणखीन बरंच काम आहे मला, मी करून येतो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
चला एकदाच हे सगळे कागदपत्र तर झाले, चल एकदा काम झालं ना बरोबर आहे.
बाळू भाऊ गोठ्यापासून आताच पास झालाय. तयारीत राहा. हा हा या लवकर.
हा सगळं घेतलं. बरं बरं चाल जातो. हा मी चाललोय बरं का सरपंच. हा हा. अरे अरे कोण आहे? अरे, सोडा मला. अरे, अरे.
या चेअरमन साहेब या, बसा. दिसले नाही सकाळपासून.
जरा कामच तसं महत्वाचं होतं.
काम होत
ते फॉर्म भरायला गेलतो ना पोलीस पाटलाचा.
कोणता? अच्छा अच्छा अच्छा, पोलीस पाटलाचा फॉर्म भरला का तुम्ही?
मग आम्ही आता पोलीस पाटील होणार.
अरे वा वा, चांगलंय चांगलंय, शुभेच्छा तुम्हाला. काय असतंय, ज्याच्या नशिबात असतं त्याला त्याला मिळतं पद. चांगलंय, तुम्ही जरी झाले तरी आनंदाचे आम्हाला. फक्त चांगलं काम करा, गुन्हेगारांना पाठीशी घालू नका.
शंभर टक्के आम्हीच होणार. गुन्हेगारांना पाठीशी नाही, असे पुढे घेऊन फटकून काढणार.
काय हो तुमचं एक वेगळीच गोष्ट असते बा. अहो काय हातात घेत असेल का पोलीस पाटील झाल्यावर? पण आता झाल्यानंतर आता फक्त शुभेच्छा, अभिनंदन तुम्ही पोलीस पाटील झाल्यावर करू.
बरोबर. पोलीस पाटील तर शंभर टक्के आम्ही होणारच आहे, त्यात काय दुसरं कोणाला चान्सच नसतो.
चांगलं काम करायचं फक्त, बाकी काय आहे.
हा मग काय.
हो सरपंच, माझ्या संग लय मोठा धोका झाला राव.
काय रे, काय झालं?
ते फॉर्म भरायला निघालो होतो, काय कोणी मला असं डोळ्याला पट्टी बिट्टी बांधून तिथून नेऊन बांधून टाकलं राव मला.
हा
ते नशीब ते तुकानाला आले, तिथं कांडवाळ न्यायला तेव्हा त्यांनी बघितलं, माझा आवाज ऐकला तेव्हा त्यांनी सोडलंय मला.
अरे बापरे बापरे, एवढी मोठी घटना गावात झाली, याला किडनॅप डायरेक्ट.
अरे मग तुला किडनॅप काय करायची गरज आहे कोणाची?
आता काय माहिती काय कारण, पण ते मला वाटतंय ते काय म्हणत होते, हा तुला लय पोलीस पाटील व्हायचं, लय पोलीस पाटील व्हायचं, त्यांचं असं काहीतरी गॉसिप चालू होती. मी ते ऐकलं.
अरे अरे अरे
अच्छा, म्हणजे तू पोलीस पाटील होऊ नये म्हणून तुला किडनॅप केलं.
शंभर टक्के मला तसंच वाटतं.
बरोबर आहे ना राव, आज फॉर्मची शेवटची मुदत होती राव, मग ते फॉर्म भरलाच नाही का तू?
काय फॉर्म भरतोय मी, आता सोडले मला दुकानाने.
अरे पण आला पण असं काम कोण करू शकतं बा?
आयला हुकला राव ह्यो.
असं काम एखाद्याला फॉर्म पासून वंचित ठेवायचं.
काय माहित.
अरे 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 अरे
अहो पण वंचित ठेवून उपयोग काय आहे? अहो ती सरळ सेवा परीक्षा आहे. आता काय कोणाला बी, अहो आता पोलीस पाटील होण्यासाठी स्पर्धा परीक्षा येतात, त्याच्यात परीक्षा द्यावी लागते, अभ्यास करावा लागतो, मेरिट लिस्ट लागते, ऑनलाईन परीक्षा असते, त्या मेरिट लिस्ट मधून ज्याला जास्त मार्क आहेत तो पोलीस पाटील होतो. तू फॉर्म नाही भरला म्हणून कोण दुसरा कस काय पोलीस पाटील होईल?
थांबा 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 सरपंच, हे काय प्रोसिजर आहे?
आयला
पोलीस पाटील व्हायसाठी ती स्पर्धा परीक्षा आणि अभ्यास ते प्रश्न उत्तर, हे काय? अहो हे असा फॉर्म भरायचा, मतदान विकत घ्यायचं आणि पोलीस पाटील व्हायचं.
अहो ते काय पहिल्या काळ राहिले का गावच्या मनावर होतं पोलीस पाटील करायचं? अहो तसं नाही, आता गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकार आता जाहिरात सोडतं का पोलीस पाटील पदाची रिक्त पद भरायचे, नंतर मग फॉर्म भरायचे, फॉर्म भरल्यानंतर मग ते रिसिट येतात, मग ऑनलाईन स्पर्धा होते, त्याच्यामध्ये जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले जातात, त्याच्यातून मेरिट लागतं आणि ज्याचं मेरिट एक टॉपला असेल तो पोलीस पाटील होतो.
मग
ह्या बिचाराला किडनॅप करून काय उपयोग आहे कोणाला?
पण मी तयार होतो राव, म्हणलं फॉर्म भरावा, मस्त परीक्षा द्यावा, अभ्यास करावा, पोलीस पाटील व्हावा, काय सगळा पचकाच झाला.
असं होय.
काय जाऊ दे आता, तो नशिबातच नव्हतं म्हणायचं. आणि काय आहे, दुसरं काय आहे?
टच कोण टच का श्यामचा केला पाच का.
तर सगळा कारभार ऑनलाईन झालाय आता, काय राहिलं का पहिल्यासारखं?
असं
सरपंच, मला सुट्टी पाहिजे.
हा बाळ्या परत प्याला राव ह्यो. काय या बाळ्याला पैसे पैसे कोण देतंय काय माहिती याला.
अयो श्याम, तू आणि तू इथं कस काय?
हम्म हा का तिथं कस काय म्हणजे?
किती पॅक बांधला तुला आणि तू कस काय सुटून आलाय?
आईला म्हणजे बाहेर बांधलं होतं काय तुला?
होय
हा हा.
ए यार, त्या पियाताडाचं काय ऐकता?
अरे बाळू भाऊ.
आ, अरे, अरे, अ, अ,
आईला ह्यो बाळ्या ना काय कुठं ना करीन भरोसा नाही भाऊ.
अच्छा, पियाताडाचं काय ऐकता? काही बोलत आहे ते मला नाही खरं वाटत बघ.
श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. हो
यांना बांधलं म्हणजे.
हा हा मग
चेअरमन, आली इथे येऊन बसले का? काम करून घ्या आणि पैसे द्या टायमाला गायब होता.
कस देतो ना, देतो, थांबतो जरा.
अय गंठन, अरे तू माझ्याकडे कामाला, यांचं काय काम करीतो?
अहो हजार रुपये टाऊक होता. ते काय म्हणले मला आणि बाळू भाऊला, ते सॅम आहे सॅम त्याला किडनॅप कर, मी हजार
हा.
अय गप गप गांठ्या, गप तू गप.
हजार देतो. आम्ही किडनॅपचं काम केलं आणि आता पैसे द्या टायमाला सगळीकडे शोध होते, बाबा इथून बसला.
अरे गांठ्या तू गप ना जरा. आता तसं काय नाही, तू इथं माझी माझी नाही, इथं नाही का इथं चौ घालायला आला का माझी?
नाही नाही ना,
थांब थांब, तुला सोडीत नाही गांठ्या.
नाही ना, मला नाही ना, नाही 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 ना, नाही.
थांब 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 थांब.